CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जांबूत ग्रामस्थांकडून विकास कामे व सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना सुरू. जांबूत ग्रामस्थांकडून विविध विकास कामे व सुरक्षा, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी वन परिक्षेत्र अधिकारी शिरूर, शिरूर पोलीस स्टेशन, सहाय्यक अभियंता शिरूर महावितरण, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम पुणे, शिरूर आगार प्रमुख यांना लेखी निवेदन देण्यात आले. जांबूत नागरिकांच्या गरजा लक्षात घेता ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन गावचा कायापालट कसा करता येईल याकडे प्रयत्न सुरू केले आहे. जांबूत गावामध्ये बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात वाढत असल्यामुळे रात्रीच्या वेळी लोड शेडिंग होत असल्यामुळे रात्री लोड शेडिंग करण्यात येऊ नये यासाठी निवेदन देण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांची रोड रोमियो पासून सुरक्षा व्हावी व गावात शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शिरूर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. जांबूत गावात अति बिबट्या प्रवण क्षेत्रात असून सध्या पावसाळा असल्यामुळे बिबट्या हा शेतातून बाहेर निघून इतरत्र फिरताना दिवसा व रात्री दिसत असल्यामुळे वेळीच खबरदारी घेऊन आणखी कोणतीही जीवितहानी होऊ नये याकरिता गाव व परिसरात बिबट्या प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू कराव्यात यासाठी वन परिक्षेत्र अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. जांबूत गावातील ग्रामस्थांना व पंचक्रोशीतील प्रवाशांना ये जा करण्यासाठी शिरूर जांबूत ते बोरीवली, शिरूर जांबूत ते त्र्यंबकेश्वर, पुणे ते जांबूत पारगाव या एसट्या गाड्या तातडीने सुरू करण्यात याव्या यासाठी शिरूर आगार प्रमुख यांना लेखी निवेदन देण्यात आले. जांबूत मधील अनेक मजूर असलेली रस्त्यांची कामे व नादुरुस्ती रस्त्यांची कामे तातडीने सुरू करावी यासाठी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम पुणे यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, ग्रामपंचायत सदस्य राहुल जगताप, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष गाजरे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष जगताप, ग्रामपंचायत सदस्य पोपट फिरोदिया, पंढरीनाथ गाजरे, आनंद शिंदे, युवराज पळसकर, कारभारी थोरात, ॲडव्होकेट सागर जोरी, विकास डफळ, दिलीप खुपटे, रवी म्हस्के, सुदाम गाजरे व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.